आपल्या पत्नीच्या पहिल्या मुलाच्या कारणावरून पत्नीला शिवीगाळ करून लोखंडी रॉडने मारहाण करून जखमी केल्याची घटना घडली. ही घटना रात्री 11 वाजताच्या सुमारास घडली. या घटनेत 32 वर्षीय विवाहित महिलेच्या तक्रारीवरून आरोपी नीरज सदाशिव भावसार वय 48 वर्ष यांच्या विरोधात bhandara पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस सूत्रानुसार घटनेतील फिर्यादी महिला ही आरोपी नीरजची दुसरी पत्नी आहे. ती मागील काही वर्षांपासून तिच्या पहिल्या पतीच्या मुलासह नीरज सोबत राहत आहे. आरोपी नीरज हा दारू पाणी पिण्याच्या सवयीचा असून फिर्यादी महिलेच्या पहिल्या मुलाच्या कारणावरून नेहमी भांडण करीत असल्याचे तक्रारीत नमूद आहे. घटनेच्या दिवशी रात्रीच्या सुमारास आरोपी नीरजने फिर्यादी महिलेसोबत पहिल्या मुलाच्या कारणावरून भांडण करून शिवीगाळ करीत लोखंडी रॉडने मारहाण केली. या घटनेत फिर्यादी महिलेच्या तोंडी तक्रारीवरून व वैद्यकीय परीक्षण अहवालावरून पतीविरोधात भादवीचे कलम 324, 504, 506 अन्वये bhandara पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस हवालदार इर्शाद खान करीत आहेत.